करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये आपण जर पाहायला गेलो, आपला अपमान लोक करत असतात, आपण सुद्धा लोकांचा अपमान करत असतो. संघर्ष रडवतो आणि संघर्ष घडवतो सुद्धा, परंतु अपमानाचा बदला घेत असताना विचारपूर्वक प्रत्यक्षपणे बोललं पाहिजे, विचारपूर्वक आपण आपल्या पद्धतीने वागलं पाहिजे. आपण विचार करत नाही, प्रथमतः बोलून जातो आणि नंतर मग विचार करत बसतो. तसंच भाग दिलेला आहे. कुटुंबाचं प्रेम हा आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद असतो. आपल्या घरामध्ये आई वडील असतात, आजी आजोबा असतात, थोर मोठी व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्यांचा आशीर्वाद आपण कधीही घेत नाही, फक्त आपण आपलाच विचार करत असतो. परंतु सर्वात मोठा आशीर्वाद हा कुटुंबातील लोकांचा असतो, ज्या कुटुंबामध्ये आपण वाढलेलो आहोत. परंतु आयुष्यात ध्येयाकडे जात असताना बघा, प्रत्यक्षात आपण ज्या वेगाने जात असतो, पण पुढे जात असताना आपल्याला कोणी मदत केलेली आहे त्या व्यक्तीचं स्मरण करणं गरजेचं आहे, ज्यांनी तुम्हाला तुमच्या वाईट वेळेत साथ दिली आहे. आपण एखादं कार्य करत असताना आपल्याला जी जी व्यक्ती मदतीला धावून आली त्या व्यक्तीचं स्मरण करणं गरजेचं आहे, आठवण करणं गरजेचं आहे, कारण त्या व्यक्तीमुळे आपण पुढे आलेलो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आयुष्यामध्ये आपला कोणी अपमान केला तर आपल्याला सहन होत नाही, परंतु आपण विचार करायला हवा, आपल्याला ते सुद्धा ध्येय गाठायचं आहे. परंतु ध्येय गाठत असताना समोरची व्यक्ती कितीही काही बोलू दे, परंतु आपण त्याकडे लक्ष देणं गरजेचं नाही आहे. आपण फक्त आपल्या कामाकडे लक्ष देणं गरजेचं.
जेणेकरून ज्या माणसांना कोणत्याही गोष्टीची हाव नसते ना, ते आपलं काम नेहमी प्रामाणिकपणे करत असतात. आपल्याला मिळालेलं काम किंवा आपल्याला दिलेलं काम आपण प्रामाणिकपणाने केलं पाहिजे. कोणतंही असो, त्या कामामध्ये लाज बाळगायची नाही. त्या कामामध्ये प्रत्यक्षात आपल्याला जेवढं काही प्राप्त करून दिलेलं आहे तेवढं प्रामाणिकपणाने करता आलं पाहिजे. आपण विचार करतो, बघा, जीवनात क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावीसुद्धा लागते. कारण का, जर एखादं आपण काम केले नाही तर आपल्याला बघा बोल खावं लागतं की नाही, मग आपण त्यांची क्षमा मागतो, कारण का आपण काम केलेलं नाही. मग तसंच आहे, नातं टिकवायचं म्हटलं की कधी पुढाकार तर कधी माघार घ्यावीच लागते. जशी आपण वाहन चालवतो, गाडी चालवतो, बरोबर की नाही, गिअर असतात की नाही पुढे जाण्यासाठी आणि मागे येण्यासाठी, तसंच आहे. तरच आपली गाडी बरोबर प्रवास करू शकेल. म्हणून माणसानं आयुष्यात नक्कीच झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नको तिथं झुकलं तर लोकं लगेच बघा पायदळी तुडून मोकळे होतील. आपल्याला कळणारसुद्धा नाही आपण काय करून बसलेलो आहोत. नम्रतापूर्वक आपण असलोच पाहिजे, परंतु कोणी काय बोललं की लगेच आपण अपमानाचा बदला घेऊन बघा प्रत्यक्ष राग, क्रोध, मत्सर यांना बाजूला सारून आपल्याला पुढे निघून जायचं आहे. म्हणून जीवनात संधीचा फायदा नक्कीच उचलला पाहिजे, पण कोणाच्या परिस्थितीचा आणि मजबुरीचा नको. जीवनात संधी येते, जीवनात संधी निघून जाते, पण कोणाच्या परिस्थितीचा नको, मजबुरीचा नको. कारण का, प्रत्येकाची परिस्थिती प्रत्येकाला माहीत असते. आपण त्यांना फसवून जर बघा प्रत्यक्षात आपला फायदा आपण पाहत असू तर आपल्याला काहीच मिळणार नाही, बरोबर की नाही. म्हणून ज्याप्रमाणे संघर्ष आपण करत असताना परिस्थितीनुसार आपल्याला संघर्ष करावा लागला तरी चालेल, परंतु त्या संकटावर मात करायची. साधंसुद्धा काम नाही आहे. सुपात असलेल्यांनी माजायचं नसतं, पण एक वेळ त्यांनाही जात्यात जायचं असतं. आपण विचार करतो, सुपामधले तांदूळ बघा प्रत्यक्षात किती सुखी आहेत, परंतु ज्यावेळी ते जात्यात जातात ना त्यावेळी ते पूर्णतः त्यांचा चुराच होतो. म्हणून अहंकार नसावा, गर्वपणा नसावा. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी सुखी आहोत. म्हणून पैसा ही अशी एक गोष्ट आहे जी मुलांना बापाकडून मागताना हक्क वाटतो आणि बापाला मुलांकडून मागताना ओझं वाटतं. बघा, आपल्याला जेव्हा गरज भासते तेव्हा आपण आईवडिलांकडून पैसे मागत असतो, परंतु मोठे झाल्यावर आपले आईवडील आपल्याकडून जेव्हा पैसे मागतात तेव्हा मुलांना मुलींना का ओझं वाटतं देवास ठाऊक. ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रागाला आवरता आलं की नात्यालाही सावरता येत असतं. आपण विचार करायचा, राग येत असतो पण नात्याला सावरायचं असतं. सगळी परिस्थिती नीट समजून घेतल्याशिवाय कोणाबद्दलही वाईट मत करून घेऊ नका. आपण परिस्थिती जाणत नाही, काय झालंय, कुठला प्रश्न कशा प्रकारे उत्तर द्यायचं आहे, समोरची व्यक्ती काय बोलते, त्या व्यक्तीला कसं आपल्याला रिस्पेक्ट देता येईल किंवा त्यांची उत्तरं कशी मिळतील, परंतु आपण त्यांचं म्हणणंच ऐकून घेत नाही आणि सरळपणे आपण बोलून जातो. म्हणून दुसऱ्यांचं मत आपल्याला मान्य नाही याचा अर्थ असा नाही की आपण बरोबर आहोत, बरोबर की नाही? मत जाणून घे तरच आपण आपल्या जीवनामध्ये सदा सुखी राहू शकतो. परिस्थिती जाणून घ्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे. ज्याप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे, मेंदूत अहंकार नसावा परंतु डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा आणि काळजात आत्मीयता असावी. आपल्या मुखामध्ये नेहमी साखरेसारखी शब्द बाहेर यायला हवेत. आपल्यामध्ये आपुलकी असणं गरजेचं आहे. एवढ्या गोष्टी तुमच्याजवळ जर असल्या ना तर चांगली व्यक्ती होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. आपण विचार करतो की प्रत्यक्षात आपण अहंकार आणि गर्वपणा बाळगून राहतो, मिळतं तर काय, काहीच नाही. परंतु विचार करा, कोणी अपमान केला तर त्या अपमानाचा बदला न घेता जे काही बोललेलं आहेत त्यांना आपल्या कामातून उत्तर देणं गरजेचं आहे.
म्हणून आपण अनेक मार्गांनी प्रवास करत असतो. जसं स्वभावाला औषध नाही आहे, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही आहे आणि शब्दांपेक्षा काही तिखट नाही आहे. शब्द असे असतात जे शब्द गोडसुद्धा लागतात आणि तिखटसुद्धा लागतात, परंतु आपण स्वतःवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि एक ना एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचं असेल, पण वेळ मात्र नक्कीच तुमची असेल. आपण घड्याळांमध्ये वेळ पाहतो, परंतु ती वेळ येण्यासाठी आपण बघा प्रत्यक्षात आतुरतेने वाट पाहत असतो की केव्हा माझा दिवस येईल. दिवस येण्यासाठी प्रत्यक्षपणे आपल्याला ते कष्ट करावे लागतात, मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच तो आपल्याला दिवस नक्कीच पाहायला मिळत असतो. काही माणसे इतकी खोटे बोलत असतात ना की त्यांना वाटतं की समोरची मूर्खच आहेत, बरोबर की ना. आपण समजून जायचं की आपण दुसऱ्यांचं ऐकतो, लोकं बोलत आहेत, परंतु समजून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही. विचार करा, समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. संघर्ष आपण स्वतःहून करता आला पाहिजे, दुसरं कोणीही आपल्यासोबत नसणार, बरोबर की नाही. म्हणून जगाचा कडवटपणा किती अनुभवला असेल तरी स्वतःमधला गोडवा जपता यायला हवा. आपण विचार करतो, स्वतःच्या चुका लपवून ठेवतो आणि दुसऱ्यांच्या चुका बघा प्रत्यक्षपणे जगाला दाखवत असतो. ही आपली रीत आहे. असं होता कामा नये. आपण स्वतःहून समजून घेतलं पाहिजे की अपमान हा बाहेरच्यांनी केला तर विसरता येतो, पण जवळच्यांनी केला ना तो अपमान आयुष्यभर लक्षात राहतो ना की बोलून सोय नाही. म्हणून समजून जायला हवं की बाबा समोरची व्यक्ती कोण आहे. बाहेरचा बाहेरची जी लोकं असतात ते आपलं इतका अपमान करतात, आपण मनावर घेत नाही. परंतु तीच जर आपल्या घरामधली लोकं असली ना तर रागसुद्धा तेवढाच. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण विचार करा, आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखे ते शब्द असतात. ज्याप्रमाणे मन शांत ठेवून आपण कार्य केलं पाहिजे, मन शांत ठेवून आपण आयुष्य जगलं पाहिजे. कारण आनंद मिळवण्यासाठी जगलं पाहिजे, परंतु लोकांना प्रभावित करण्यासाठी नव्हे, बरोबर की नाही.
निस्वार्थी मन हाच सर्वात मोठा आदर्श असतो. म्हणून मन चंचल असतं, त्या चंचल मनाला स्थिरावर ठेवायचं ना, कारण एखादी कर्तव्य पार पाडायचं आहे तर मनापासून आपण ते कर्तव्य पार पाडता आलं पाहिजे. नुसतं कर्तव्य किंवा काम करणं गरजेचं नाही आहे. त्या कामातून आपल्याला वेळ, आपलेपणा, आदर, आपुलकी आणि सन्मान हे पाहता आलं पाहिजे. ही खरी मोठी, खूप मोठी संपत्ती आहे. कोणाला द्यायची असेल तर त्यापेक्षा चांगली भेटवस्तू कोणतीच असू शकत नाही. कोणाला कोणासाठी आपण वेळ काढत असतो, कोणासाठी बघा प्रत्यक्षपणे आपलेपणा, त्याचप्रमाणे तर्क लावण्यात काही लोकांचा कोणीही हात धरू शकत नाही. किती सरळ आणि सोप्या भाषेत सांगितलं तर ते तिरका विचार केल्याशिवाय किंवा बोलल्याशिवाय राहत नाही. म्हणून पैसा राहणीमान बदलू शकतो, व्यक्तिमत्व नाही. आपण इकडे बघा, झोपडीमध्ये राहणारे फ्लॅटमध्ये राहून जातात, बंगल्यामध्ये जातात, परंतु जर स्वभावामध्ये बदल केव्हा घडून येईल? नुसता पैसा असून उपयोगाचा नाही आहे. कारण काही लोक इतरांना अपमानित करणं आणि टोचून बोलणं यामध्ये स्वतःचा मोठेपणा समजत असतात. आणि यामध्ये जर पाहायला गेलो तर संपूर्णपणे आयुष्य दुसऱ्यांना बोलून, दुसऱ्यांना टोचून आयुष्य घालवत असतात. समर्थ म्हणाले आपल्यालासुद्धा आयुष्य प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु या आयुष्यामध्ये आपण कोणाचा अपमान करायचा नाही आणि आपला जरी अपमान केला तरी त्या अपमानाचा बदला प्रत्यक्षपणे आपल्याला बघा समजावून ज्याप्रमाणे आपल्याला कार्याने उत्तर देता आलं पाहिजे. म्हणून ज्याप्रमाणे आपण कार्य करत आहोत ते कार्य उत्तम रीतीने कशा प्रकारे होईल हे पाहता आलं पाहिजे, कारण कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.